दिनांक तीस अकरा दोन हजार चोवीस, गाव आश्वी बुद्रुक, तालुका संगमनेर. या गायींच्या गोठ्यासाठी आपण एक महिन्यापूर्वी प्रो लाईफ वापरायला दिले होते शेतकरी दादांना. त्यांचा आपण थोडक्यात अनुभव व परिचय घेऊ. आपला परिचय सांगा.
सुरेश दत्तात्रय शिंदे.
Mobile number?
पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी चोपन्न झिरो नऊ अडुसष्ट.
आश्वी बुद्रुक ना?
हो, आश्वी बुद्रुक.
तर आपल्याला हे प्रो लाईफ आपण वापरायला दिले होते, बरोबर?
हो, दिले ना.
तर याच्या अगोदर गायांची आपली परिस्थिती काय होती व?
थोडंसं काय नाही, गाय चाऱ्याला प्रॉब्लेम होता, थोडा अशक्तपणा होता, परत मग अजून अं, भाकड जादा होता, अं, भेटवर येत नव्हता लवकर.
हां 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 हां
आता भेटवर आल्या, त्याच्यानंतर अं, परत पुन्हा एस एम एस वाढला, फॅट वाढली.
एस एन ए वाढला, डिग्री वाढली.
हो हो, डिग्री वाढली.
बरं, दूध कितीनं वाढलं आपलं?
दूध अं, सरासरी एक गाई मागं एक लिटरच्या पुढं दूध वाढलेलं आहे माझं.
एक ते दोन लिटर, म्हणजे एक ते दोनचा आपल्याला फायदा झाला.
हो हो
परंतु गायांची तब्येत पण एकदम स्ट्रॉंग झाली ना?
हो, तब्येतमध्ये फरक झाला, सगळा फरक झाला.
हां, कातडी चमक आली, शेणाचा वास, हां, शेण घट्ट आहे ना, हे बघू शकता आपण.
हो, काहीच नाही अजिबात. हो, शेण घट्ट आहे. हो
याच्यामुळे काय झालं, गायींची प्रतिकारशक्ती वाढली, बरोबर?
हो, बरोबर आहे ना.
त्याच्यामुळे आपला दवाखान्याचा खर्च
हो, मेंटेन कमी झाला माझं बरंचसं ते.
मेंटेनन्स बराच कमी झाला. म्हणजे या एकाच औषधाने आपले अनेक फायदे झाले बा.
हो हो हो, झाले नाही.
ओके ओके. तर आपण जे आजूबाजूचे सर्व दूध उत्पादक शेतकरी आहे त्यांना आपण काय सल्ला द्याल बा?
सल्ला हाच आहे फक्त का हे जर औषध वापरल्यामुळे का आपला होणारा जो फ- समजा खर्च, त्याच्यानंतर होणारं जे उत्पन्न, याच्यातून आपल्याला बेनिफिट मिळू शकतो या औषधापासून.
हां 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 म्हणजे वाढतं.
खर्च कमी, उत्पन्न थोडं वाढतं.
हां
त्याच्यानंतर गाईचा काळ चांगला असतो.
हां हां
त्याच्यानंतर महत्त्वाचा प्रश्न म्हणजे फॅट. फॅट ही चारच्या चारच लागते, तीन नऊ नऊच्या पुढे चारच लागते डायरेक्ट असं विषयामध्ये. त्याच्यानंतर हो, Degree S M S हा एकदम आपल्याला पाहिजे त्या पद्धतीने मिळतोय आणि कुठलाही प्रॉब्लेम न होता हे जर औषध वापरलं तर कुठलीही अडचण येत नाही माणसाला.
फॅट डिग्री आणि S N A. Okay okay. हां हां
आणि मला हा हो हो कुठला नाही.
कुठलाही साईड इफेक्ट नाही.
मला एका महिन्यात त्याचा हा रिझल्ट आलेला आहे असं हिशोब.
ओके. हां हां म्हणजे आपलं असं मत आहे सर्व दूध उत्पादक शेतकऱ्यांनी हे आपलं जर्मन तंत्रज्ञानचं प्रोलाईफ वापरलंच पाहिजे, बरोबर?
हो, वापरण्यास काहीच हरकत नाही आहे.
ओके, आपला फायदा करून घ्यायला काय हरकत नाही.
हो, बरोबर आहे ना.
आता हे बघा कारवड आहे तिकडं, बघा तिची स्थिती काय आहे, एकदम फ्रेश कातडी चमक. इथली एक कारवड बघा, कातडी चमक फ्रेश. इथल्या गाया बघा, शंभर टक्के रिझल्ट आलेला आहे यांना. गायांची भूक पण वाढली ना, पचनशक्ती आणि भूक.
हो, बरोबर आहे ना.
ओके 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 आपण सेवा एजन्सी आश्वी बुद्रुक ऑर्गॅनिक व जैविक तंत्रज्ञानची आपल्याकडे जी एजन्सी आहे त्या एजन्सीला आपण जी व्यवस्थित अशी मुलाखत दिली आणि आपला पूर्ण अनुभव शेअर केला त्याबद्दल सेवा एजन्सी आणि अल्विरॉन ऑर्गॅनिक कंपनी जर्मन तंत्रज्ञानची आपले हार्दिक आभार व्यक्त करत आहे. धन्यवाद.
धन्यवाद.